शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस शेतमालाचे भाव पडत चाललेले आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव तर दूरच राहिला, योग्य भावसुद्धा मिळत नाही. अशातच मित्रांनो सरकारतर्फे मोठमोठे निवडणुकी अगोदर आश्वासन दिले जात होते. त्यातच मित्रांनो अद्यापही सोयाबीनला आणि कापसाला चांगल्या प्रकारचा हमीभाव देखील जाहीर झाल्यानंतर सुद्धा विकलं जात नाही सोयाबीन आणि कापूस. त्यातच आजच्या व्हिडिओमध्ये आपण प कापसाला ला डायरेक्टली एम एस पीच्या भावात कापूस विकला जात आहे का, त्याचबरोबर कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला चांगल्या प्रकारचा भाव आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, प्रायव्हेट बाजार समित्याबद्दल माहिती घ्यायची झाली तर प्रायव्हेट बाजार समित्यामध्ये कापसाला चांगल्या प्रकारचा भाव दिसून येतोय का, त्याचबरोबर आपण काय करत असतो, आपण जवळच्या फाट्यावरल्या किंवा आपल्या जवळच्या मार्केटच्या दुकानाला जात असतो, भुसारच्या वगैरे, तिथे जाऊन वाटेल त्या त्या सावकाराला वाटेल त्या दरामध्ये कापूस विकून टाकत असतो. आपल्याला पण वाटतं जर दूर न्यावं, चांगले बा भाव लागू शकतो, परंतु आपल्याला वाहनाचा वगैरे खर्च लागू शकतो, अशा प्रकारचा शेतकरी विचार करतात आणि जवळच्या दुकानावर वगैरे कापूस सोयाबीन विकून टाकतात. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण B B C private market जवळपास सेलू तालुका सेलू परभणी या मार्केटबद्दल माहिती घ्यायची झाली तर बाराशे चौदा क्विंटलची कापसाची आजची आवक झालेली आहे मित्रांनो. तर त्याच्यामध्ये जवळपास सात हजार पाचशे एकवीस हा जास्तीत जास्त भाव लागलेला दिसून येत आहे. तर सात हजार पाचशे हा सर्वसाधारण भाव लागलेला आहे, म्हणजे इथे सुद्धा साडेसात हजार रुपयाच्या जवळपास कापूस विकला जात आहे मित्रांनो. त्यानंतर पुढची बाजार समिती बघायची झाली तर पुढची बाजार समिती आहे हरर खाजगी बाजार परिसर गंगाखेड, म्हणजे गंगाखेड डिस्ट्रिक्ट परभणी. इथे सुद्धा मित्रांनो कापूस जवळपास पंधराशे छत्तीस क्विंटलची आवक झालेली दिसून आली आणि त्याच्यामध्ये सात हजार शंभर हा जास्तीत जास्त भाव दिसून आला, तर सात हजार हा सर्वसाधारण भाव दिसून आला. त्यानंतर पुढची बाजार समिती बघायची झाली तर बीड बाजार समितीमध्ये नमो व्यंकटेश खाजगी बाजार समिती या बाजार समितीमध्ये जवळपास बाराशे सात क्विंटलची आवक झालेली आहे आणि जवळपास सात हजार वीस एवढा जास्तीत जास्त भाव. आता सात हजार वीस तर वीसचे ती वरचे वीस म्हणजे आपण सोडून द्यायचे असतात, जवळपास सात हजार भाव धरून चला, म्हणजे वीसची कसं कट्टीच म्हणतात, कट कट्टीच मारतात किंवा काहीतरी असं रिझन लावून ते वीस वरचे काढून घेतात, तर त्याच्यामध्ये जवळपास सात हजार हा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर जवळपास बुलढाणा बाजार समितीमधील माहिती घ्यायची झाली तर A C B agro marketing Malkapur taluka Buldhana, म तालुका मलकापूर जिल्हा बुलढाणा, तर याच्यामध्ये बाराशे बावीस क्विंटलची आवक झालेली आहे आणि जास्तीत जास्त सहा हजार आठशे रुपये एवढा, म्हणजे हे का जास्तीत जास्त भाव नाही मित्रांनो, इथे अगोदर परभणीच्या बाजार समित्यांपेक्षा सुद्धा कमी बाजारभाव इथे लागलेला दिसून येते आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर सात हजार दोनशे रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती बघायची झाली तर पुढची यवतमाळ बा बाजार समिती आहे, त्याच्यामध्ये cotton C agro foods private limited Yavatmal, तर या बाजार समितीमध्ये अठ्ठेचाळीस क्विंटलची फक्त आवक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सात हजार एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला दिसून आला, तर सहा हजार नऊशे पन्नास एवढा म्हणजे सर्वसाधारण भाव दिसून आला. म्हणजे मित्रांनो कापसाचं एकंदरीत बघायचं झालं तर एम एस पीच्या दरातसुद्धा कापूस विकला जात नाही, कापसालासुद्धा चांगल्या प्रकारची भाव लागेल असं शेतकऱ्यांमध्ये वातावरण निर्माण झालं होतं, अशी आस लागून राहिली होती, परंतु कापूससुद्धा योग्य त्या दरामध्ये योग्य त्या भावामध्ये विकला जात नाही.
म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर शेतकऱ्याच्या शेतमालाला आता आजकाल भावच राहिला नाही. शेतकरी दिवसरात्र कष्ट करतो, घाम गाळतो आपल्या शेतामध्ये. आता रात्रंदिवस आता सध्या तर सोलार बसवणं चालू आहे बऱ्याच ठिकाणी, परंतु ज्या शेतकऱ्यांकडे सोलार नाही अशा शेतकऱ्यांना रात्री लाईट असते, बाराला एकला लाईट येते, मग ते रात्री आपले कापूस वगैरे भिजवतात. असे कष्टाचं फळ त्यांना हे अशा प्रकारचं मिळत आहे जे म्हणजे आपल्या त्याच्या शेतमालाला भावच नाही. म्हणजे इकडे सातवा आयोग वेतन आयोग लागू केला जात आहे, आठवा वेतन आयोग लागू लागू केला जात आहे, परंतु मित्रांनो इकडे शेतमालाला थोडाफार प्रमाणातसुद्धा भाव लागत नाही आहे. मग अशा तर सरकारला कोणत्या निवडून द्यायचं हे सुद्धा शेतकऱ्यांमध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन अपडेट पीक विम्यासंबंधी वगैरे तुमच्या यूट्यूब चॅनलवर अगोदर सर्वात अगोदर मिळून जातील. धन्यवाद.